शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी कोपरगाव तहसील कार्यालयावर धडक संघर्ष मोर्चा नेत शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महिलांनी थाळीनाद करत विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना दिलंय. कोपरगाव शहरात सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ, शालेय पोषण आहार कामगार संघटना महाराष्ट्र राज्य शाखा कोपरगाव तालुक्याच्या वतीनं विविध मागण्यांसाठी थाळीनाद संघर्ष मोर्चाचं आयोजन केलं होतं. सदर मोर्चा तह शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून काढण्यात आला व त्याची सांगता तहसील कार्यालयात झाली. यावेळी मोर्चात सहभागी कर्मचाऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली. महिलांनी थाळीनाद करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी जिल्हाध्यक्षा सविता विधाते, जिल्हा सचिव विद्या अभंग, कोपरगाव तालुका अध्यक्ष प्रकाश पानपाटील, उपाध्यक्ष मोनाली ठाणगे, सुरेश गायके, सोनाली उगले, पूजा बोरकर, वाल्मिक पाठक, कल्पना क्षीरसागर, आशा घोलप, सारिका गडाख, बाबासाहेब खरे, सुहास गायकवाड, शेख गुलाब, मीनाक्षी तांबे, सुरेश गायके यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आम्हाला पंधरा हजार रुपये पगार, विमा संरक्षण द्यावे आदींसह विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देत मोर्चातील सर्व महिलांनी आपल्या व्यथा मांडत आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनी केली आहे.
लागतो मॅडम टॉयलेट. आता आम्ही या जातीचे नाहीये तर टॉयलेट धुवा लागेल म्हणून असं नाहीये, तरी सुद्धा धुवा लागतं, कारण की आमची मजबुरी ना, म्हणून मजबुरीमुळे आम्ही काम करतोय.
तहसील कार्यालयाला मोर्चा आणलेला आहे, धडक मोर्चा आहे आपला. तर त्या मा मोर्चाचं कारण असं आहे की आपल्याला फक्त आता त्र्याऐंशी रुपये रोजाने काम करतोय आपण. त्र्याऐंशी रुपये रोज तरी आपल्याला कधी झालेला आहे, आता चार महिन्यापासून झालेला आहे. तर पन्नास रुपये रोजाने आपल्याला काम करायला परवडत नव्हतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुठला सुविधा पण दिलेला नाही. आपल्याकडनं दहा महिन्याचा करार करून घेतलेला आहे. त्या करारामध्ये सगळ्या सगळ्या काही गोष्टी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या आपल्यावरती सोपवलेल्या आहेत त्यांनी. मुलांचं संरक्षण आपल्याकडनं होऊन केलं पाय गेलं पाहिजे. दहा महिन्यामध्ये आपल्याकडनं झाडू वगैरे सगळं करून घेता, गॅसची कुठली संरक्षण दिलेली नाही आहे आपल्याला. जर समजा हा अशी जर काही हानी झाली, गॅसचा स्फोट वगैरे झाला तर आपल्या महिलेला वीस लाखाचा विमा संरक्षण शासनाने दिलाच पाहिजे आणि पंधरा हजार रुपये मा वेतन वाढ केलंच पाहिजे. आणि आपल्याला आता ह्या महागाईच्या काळामध्ये अडीच हजार रुपये महिना परवडत नाही. तर माझी सरकारला एवढीच कळकळाची विनंती शासनाला की आमचा पंधरा हजार रुपये वेतन वाढ करा, आम्हाला शा इतर केडरप्रमाणे ड्रेस कोड वगैरे लागू करा आणि आम्हाला पंधरा हजार रुपये वेतन वाढ करून द्या, एवढी कळकळीची विनंती.
आज आमच्या महिलांसाठी श्रमिक मजदूर संघ हा मोर्चा आम्ही तहसील कार धडक मोर्चा काढलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की आमच्या महिलांना पंधरा हजार वेतन हे वाढवावे आणि वे विमा संरक्षण त्यांना मिळावे, वीस लाखाचा विमा मिळावे. कारण की आज महिलांची महिलांना त्यांची जबाबदारी अशी आहे की बुवा एखाद्या वेळेस काही गॅस सिलेंडरचं काही झालं तर शासनाने त्याची हमी घेतली पाहिजे. कारण की होऊ नये कुणाच्या याच्यामध्ये, पण झालीच तर शासनाने त्यांना वीस लाखाचा विमा दिला पाहिजे, अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आणि त्यांना पंधरा हजार हे वेतन वाढ झालेच पाहिजे. तहसीलदाराने काय आश्वासन दिलं? तहसीलदाराने असे आश्वासन दिले की आम्ही तुमच्या ह्या मागण्या आहेत, आम्ही त्यांचे मा प्रतिनिधी आहोत, तर हे आश्वासन तुमच्या ह्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोच करू आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करण्याचा.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.